श्रोतेहो नमस्कार. जून महिना उजाडला की सांगलीतील नागरिकांच्या मनात धाकधूक सुरू होते. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस ही सालं सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतात. आणखीन एक भीती मनामध्ये निर्माण होते. निसर्गापुढं आपण सगळे जरी हतबल असलो तरी योग्य नियोजन केलं तर आपण काही प्रमाणात आपत्ती जी येते तिच्यावर नियंत्रण नक्कीच मिळवू शकतो. आणि यावर्षी जो मान्सून आहे तो येण्यापूर्वीच महापालिका प्रशासनानं जय्यत तयारी केलेली आहे. पूर परिस्थिती जर उद्भवलीच तर त्याला तोंड कसं द्यायचं याविषयी मोठं नियोजन केलेलं आहे. आणि या संदर्भात आज आपल्याशी बोलतायत सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी साहेब. गांधी साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला वाटतं नियोजनाची सुरुवात नालेसफाईपासून होते, तर काय सांगाल?
येस, नालेसफाई बाबतीत मागच्या समजा दोन महिन्यापासून आता बऱ्यापैकी नाईंटी नाईन पर्सेंट नालेसफाई कंप्लीट झालेलं आहे. तर आम्ही महानगरपालिका एरियाजमध्ये जवळपास सत्तरशे ऐंशी जे काही नाले आहे, छोटे असेल मोठे असेल, त्याचे डिसिल्टिंग आणि त्याची सफाईच्या प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. त्याच्यामध्ये पाणीचा प्रवाह मेंटेन करण्यासाठी जे काही आपल्याला डिसिल्टिंग करावं लागतात, रुंदीकरण किंवा खोलीकरण करावं लागतात, ते महानगरपालिकेच्या वतीने ऑलरेडी झालेलं आहे. जेणेकरून समजा जास्त पाऊस पडला, साधारणपणे आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा जास्त पाऊस नाही पडला आहे, परंतु समजा जास्त पाऊस पडला तर लवकरात लवकर सगळे पाणी निचाराची व्यवस्था कसा होईल त्याच्या संदर्भात नाला सफाईचं पण नियोजन आणि इनफॅक्ट इम्प्लिमेंटेशन पण झालेलं आहे.
संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता तर पूर प्रवण क्षेत्रात जे नागरिक राहत आहेत अजूनही, तर त्यांच्यामध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून आतापर्यंत काय प्रयत्न केले?
ह्याच्यामध्ये महानगरपालिकांनी काय केलं आहे की प्रत्येक, फॉर एक्झाम्पल आपल्याकडे दोन मेन पूल आहे, एक इरविन पूल आहे, कृष्णाघाट पूल आहे. त्या ठिकाणी आम्ही धोका पातळी फिक्स केलेली आहे की किती फीटवर पाणी आला तर कुठपर्यंत पाणी जाऊ शकतो. तर त्याप्रमाणे पूर्ण पूरपट्ट्यातील सगळे एरियाजची मॅपिंग झालेलं आहे की समजा तीस फुटावर पाणी गेला तर आपल्याला सूर्यवंशी प्लॉट असेल किंवा आजूबाजूचे जेवढे मगरमच्छ कॉलनी असेल त्या ठिकाणच्या लोकांना शिफ्ट करावं लागतं. तर त्याच्या बाबतीत ऑलरेडी आम्ही प्रत्येक एरियाजमध्ये कॉन्टॅक्ट नंबर की त्या एरियामध्ये कोणाला कॉन्टॅक्ट करायचं, त्या एरियामध्ये कसं इव्हॅक्युएशन करायचं, तर सगळ्यांचं नियोजन झालेलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण महानगरपालिकाने एक एस ओ पी रिलीज केलेली आहे आणि त्या एस ओ पीमध्ये सगळे डिटेल्स, त्या एरियाच्या प्रमुख व्यक्तींचे नाव, त्या एरियामध्ये कुठले किती फॅमिलीज असतात त्यांचं नाव, म्हणजे समजा एक फीट पाणी वाढला तर कुठपर्यंत पाणी जाईल आणि त्यांना कुठे शिफ्ट करायचे आहे, निवारा केंद्र कुठे करायचे आहे, त्याचे पूर्ण नियोजन झालेलं आहे. आणि आम्ही ट्वेंटी फोर इंटू सेवन महानगरपालिकाचं आपत्ती केंद्र आहे ज्या ठिकाणी आम्ही लोकांचा कॉल घेतो किंवा आपत्ती मित्र ॲपवर पूर पातळी आम्ही दर तासात अपडेट करतो, त्याच्या पण कार्यान्वयन झालेलं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की कुठल्याही प्रकारच्या ह्यावेळी पण जीवहानी होणार नाही.
आपत्ती मित्र ॲपचं आपण सांगितलं तर याविषयी किंवा आपलं ट्वेंटी फोर बाय सेवन केंद्र आहे तिथला फोन नंबर याविषयी काय सांगाल?
ह्या जे आहे twenty four into seven phone नंबरमध्ये आम्ही तीन फोन नंबर रिलीज केलेले आहे, ते प्रेसमध्ये पण महानगरपालिकाने दिली होती. आणि त्याच्या सर्वात जास्त प्रसिद्धी पण दिलेली आहे महानगरपालिकांनी. त्या ठिकाणी कोणीही नागरिक कधीही कॉल करून विचारू शकतात की सध्या पूर परिस्थिती काय आहे आणि पूर पातळी किती लेवलावर आहे, इरविन पूलवर किती फुटावर पाणी आलेलं आहे आणि ते सगळे माहिती आम्ही रिअल टाईममध्ये प्रोव्हाइड करतो. इंटिग्रेटेड जे आपला कंट्रोल रूम आहे त्या ठिकाणी आम्ही I P based camera बसवलेले आहे, टोटल तेरा कॅमेराज, आणि ते कॅमेराजच्या माध्यमातून आम्ही कंट्रोल रूममध्ये बसून बघतो की कुठपर्यंत पाणी आला, किती लेवलावर पाणी आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही आपत्ती मित्र ॲपवर तो पुराच्या किंवा नदीच्या पातळी अपडेट करतो, जेणेकरून लोकांना रिअल टाईममध्ये अपडेट मिळाला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही अफवावर न विश्वास करता जे एक्झॅक्ट डेटा बेस्ड आपला ॲप आहे त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
बरोबर. गुगल प्ले स्टोअरवर आपत्ती मित्र हे जे ॲप उपलब्ध आहे ते मला वाटतं नागरिकांनी जर डाउनलोड करून घेतला त्यांच्या मोबाईलवर तर त्यांना रिअल टाईम माहिती सगळी मिळेल.
जी
त्या ॲपमध्ये ह्याच्या पाणी पातळीबरोबरच आणखीन पण काही माहिती दिलेली आहे, त्याविषयी काय सांगाल?
पाणी पातळीबरोबर त्या ॲपमध्ये आम्ही जे एस ओ पी तयार केलेले आहे त्याला पण अपलोड केलेले आहे. त्याच्यानंतर त्या ॲपच्या माध्यमातून आपण एस के एम सीच्या वेबसाईटवर पण जाऊ शकतो, ज्या ठिकाणी बरेच माहिती आपल्याला मिळेल आणि कुठल्याही प्रकारच्या हेल्प वगैरे लागेल तर त्या ठिकाणी आम्ही ॲपवर हेल्पलाईन नंबर पण ठेवलेली आहे. आपण हेल्पलाईन नंबरवर कॉल करून अगर एमर्जन्सी पडला तर आपण कुठल्याही प्रकारचा सहयोग वगैरे मागू शकतो.
पूरग्रस्त भागातले नागरिक आता तसेच सरावल्यासारखे असतात, ते आधीच नियोजन करतात की आलाच पूर तर जायचं कुठं. पण काही असेही असतात की ज्यांच्याकडे दुसरा आसरा नसतो, तर अशा वेळेला महापालिका त्याही संदर्भात तयारी करते, तर त्या तयारीविषयी काय सांगाल?
ह्या तयारीच्या विषयी सर्वात पहिले तर मी सगळे पूरपट्ट्यातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण एक किट तयार करून ठेवा. त्या किटमध्ये मेडिसिन्स, गरजेचे कपडे किंवा जे काही आपल्याला समजा सडनली इव्हॅक्युएशन करावं लागलं तर त्या किटमध्ये तुमच्या सगळे एसेन्शियल आयटम्स असला पाहिजे. दुसरा की महानगरपालिकाने टोटल थर्टी फोर निवारा केंद्र आयडेंटिफाय करून त्याची दुरुस्ती वगैरेचं पण काम चालू आहे झालेलं आहे, जेणेकरून समजा नागरिकांना अगर स्थलांतरण करावं लागलं पुरामुळे तर ते पण महानगरपालिकेच्या वतीने महानगरपालिकेने सगळे निवारा केंद्राचे पण अरेंजमेंट झालेले आहे.
या पावसाळ्यामध्येच एकूण साथीचे रोग पसरण्याची पण शक्यता असते, तर आरोग्य यंत्रणा जी आहे महापालिकेची तिला आपण कसं सक्रिय केलेलं आहे?
आरोग्य यंत्रणांना आम्ही निर्देश असा दिले की जे काही पूरपट्ट्यातील एरिया आहे, ज्या ठिकाणी पाणीच्या ते पाणी साठलेलं आहे किंवा साठलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन आरोग्य फवारणीचे जे प्रमाण आहे ते वाढवायचे आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा रोग वगैरे ते येणार नाही, त्याची पण आम्ही दक्षता घेणार.
आपत्तीमध्ये काही सामाजिक संघटनासुद्धा आपल्याला मदत करत असतात, आणखीन त्यांच्या माध्यमातूनच प्रशासन पूरग्रस्त भागातल्या नागरिकांना सोयीसुविधा पुरवण्याचा प्रयत्न करत असतं. तर यावेळेला असं काही बैठका वगैरे झाल्यात का आणि अशा काही सामाजिक संघटनांना आपल्याकडून काही मार्गदर्शक सूचना दिल्या गेल्यात का?
ह्याच्या संदर्भात सामाजिक संघटना जी आपण महानगरपालिकाने दोन बैठक घेतली आणि त्या बैठकमध्ये महानगरपालिकाला सामाजिक संस्था काय काय हेल्प करू शकतात त्यांनी पण त्यांना करून दाखवलं. आणि मागच्या बरेच वर्षापासून सामाजिक संघटना एक पायाभूत म्हणजे एक स्ट्रॉंग पिलर म्हणून महानगरपालिकाच्या सोबत उभा आहे, जेणेकरून लोकांना जे काही हेल्प मिळेल, महानगरपालिका जेवढे करू शकतो आणि सामाजिक संस्था जेवढे करू शकतो ते आम्ही दोघं मिळून लोकांसाठी, पूरपट्ट्यातील लोकांसाठी आम्ही प्रयत्न करणार. दुसरी गोष्ट, महानगरपालिकाच्या वतीने कृष्णा नदीच्या घाटावर एक मॉक ड्रिल पण घेण्यात आलेली आहे जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली, ज्याच्यामध्ये महानगरपालिकाचं जे काही आपदाचं टीम आहे, सर्व बोटी, त्याच्या सर्व मशिनरी कार्यान्वित आहे हे आम्ही दाखवलं. त्याच्यानंतर एन डी आर एफची एक टीम ऑलरेडी महानगरपालिका एरियाजमध्ये येऊन बसलेला आहे, त्यांची पण पूर्णपणे तयारी झालेला आहे. कुठल्याही प्रकारच्या पुराची परिस्थिती निर्माण झाली तर आम्ही त्याच्यामध्ये एन डी आर एफची टीम पण त्याच्यामध्ये सहयोग करतील. आणि बरेच असेच खासगी बोटीची संस्था आहे जे पण त्यांच्या बोट्स वगैरेच्या सुविधा वगैरे उपलब्ध करून देणार.
सामाजिक संस्थांच्या संदर्भात बोलायचं झालं तर एक कधी कधी असं दिसतं की मदतीचा ओघ प्रचंड येतो या काळामध्ये, पण त्या मदतीच्या व्यवस्थापनामध्ये थोडंसं गडबड होण्याची शक्यता असते की जिथं आवश्यकता आहे तिथं मदत पोचलेली नाही आहे आणि जिथं आवश्यकता नाही तिथं मदत जास्त होतीये. विशेषतः अन्नाच्या संदर्भात हे जाणवतं. तर ह्या नियोजनासंदर्भात काही अचूकपणा दिसतोय का?
ह्यावेळी आम्ही काय करणार की एक सेंट्रलाइज्ड कमांड कंट्रोल सेंटर ठेवणार. कुठल्याही प्रकारचा कोणीही सामाजिक संस्था जर मदत देत असेल त्यांचे सर्वात पहिले ते सेंट्रलाइज्ड कंट्रोल सेंटरमध्ये त्याची नोंदणी होणार आणि त्याच ते नोंदणी केल्यानंतर महानगरपालिकाची टीम जे सेंट्रलाइज टीम आहे, डी सी उपायुक्त वगैरे, ते इव्हॅल्युएट करणार की ते मदतीचे मटेरियल कुठे पाठवायचे, कोणाला द्यायचं, आणि ते डिसाईड केलं तर त्याचप्रमाणे म्हणजे नीड बेस्ड प्रमाणे आपण मदतीचे मटेरियल वगैरे प्रोव्हाइड करणार.
पाणी पुरवठा त्या काळात खंडित होतो आणि त्यानंतर पुन्हा सुरू होताना त्यात अनेक समस्या उद्भवू शकतात. तर जलशुद्धीकरण प्रकल्प, जॅकवेल ह्याचंही नियोजन थोडंसं या वेळेला करायला लागतं. तर त्या संदर्भात आपण भेट दिली होती, तर तिथं भेट दिल्यानंतर आता कोणत्या सूचना त्या विभागाला दिलेल्या आहेत?
जलशुद्धीकरण संदर्भात आपला जे जॅकवेल आहे सांगलीचं कृष्णा नदीच्या घाटावर, त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसच्या पुरात त्याच्या इलेक्ट्रिकचे जेवढे कनेक्शन्स होतं ते सगळे पाणी खालीत गेले होतं, जेणेकरून पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी वेळ लागला होता. तर ह्या वर्षी आम्ही जे लेवल आहे, ट्रान्सफॉर्मर ठेवण्याची लेवल, विद्युत पुरवठा ठेवण्याची लेवल, ते सिक्स्टी फीट केलेले आहे. सिक्स्टी फीट म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये पण सिक्स्टी फीट क्रिश इरविन पुलावर पाणी आलं नव्हतं. तर ते करून आपण असं इन्शुअर करणार की पूर आला, महापूर आला तरी पण पाणी पुरवठ्याची व्यवस्था जे पंप हाऊस आहे ते बंद होणार नाही, त्याची महानगरपालिका दक्षता घेणार, जेणेकरून प्रत्येक एरियाजमध्ये पाणी पुरवठा सुरळीत चालू राहील, त्याचे आम्ही नियोजन करत आहोत.
गांधीसाहेब, एकूणच आपल्या ही तयारी जी आहे ती नक्कीच पूरग्रस्त भागातील नागरिकांना दिलासा देणारी आहे. आपण या निमित्तानं महापालिका क्षेत्रातील नागरिकांना काय आवाहन कराल?
ह्याच्याबद्दल सग सगळे ना महानगरपालिका क्षेत्रातील सगळे नागरिकांना मी असंच आवाहन करणार की कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नका. कुठल्याही प्रकारच्या मिसइन्फॉर्मेशन म्हणजे व्हॉट्सअपच्या जे युनिव्हर्सिटी आज चाललेलं आहे त्याच्या मेसेजेसवर विश्वास न ठेवता महानगरपालिका जे काही ऑफिशियल मेसेजेस वगैरे देणार, ऑफिशियल आपत्ती मित्रवर मेसेजेस वगैरे येणार किंवा आपण महानगर पूर परिस्थितीत आम्ही एस एम एस पण करतो, तर तो जे ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे त्याच्यावर विश्वास ठेवायचा. कुठल्याही प्रकारचा प्रश्न आला तर महानगरपालिकेचा तीन नंबर ऑलरेडी उपलब्ध आहे, त्याच्यावर आपण कॉल करून कुठल्याही प्रकारचा शंका, कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारू शकतात आणि महानगरपालिकाला पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी पूर्णपणे सहयोग देणार ह्याची पण मला पूर्ण खात्री आहे.
श्रोते हो, सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून जे संपर्क क्रमांक जाहीर करण्यात आलेले आहेत ते याप्रमाणे: सत्तर सहाशे साठ चाळीस तीनशे तीस, सत्तर सहाशे साठ चाळीस तीनशे तीस. दुसरा क्रमांक सत्तर सहाशे साठ चाळीस तीनशे एकतीस. नंबर पुन्हा एकदा सत्तर सहाशे साठ चाळीस तीनशे एकतीस. आणि तिसरा क्रमांक आहे सत्तर सहाशे साठ चाळीस तीनशे बत्तीस. क्रमांक पुन्हा एकदा सत्तर सहाशे साठ चाळीस तीनशे बत्तीस. तर गांधीसाहेब, आज आपण आपल्या दैनंदिन व्यस्त कार्यक्रम पत्रिकेतून या विषयाचं प्राधान्य लक्षात घेऊन आकाशवाणीत आलात आणि आपण आपत्ती व्यवस्थापन कक्ष कसा सज्ज आहे हे नागरिकांना सांगितलं. मी आपले आभार मानतो. नमस्कार.